नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षेतील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयावर काही सराव प्रश्न बघणार आहोत. परीक्षेच्या दृष्टीने हे सराव प्रश्न खूप महत्त्वाचे आहे. मी याआधी या टॉपिकवर दोन व्हिडिओ बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये मी बरेचसे सराव प्रश्न घेतले आहेत. दोघंही व्हिडिओ चॅनलला अपलोड केलेले आहेत, तुम्ही तेही नक्की चेक करा. आता आपण आजच्या व्हिडिओकडे वळूयात. आजचा आपला पहिला प्रश्न आहे भारतीय शिक्षण प्रणाली आणि इथे चार पर्याय दिलेले आहे. पर्याय क्रमांक एक, विद्यार्थ्यांना जीवन जगण्यासाठी तयार करणे. पर्याय क्रमांक दोन, विद्यार्थ्यांना रोजगार मिळवण्यासाठी तयार करते. पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थ्यांना व्यावसायिक विषयांसाठी तयार करते आणि पर्याय क्रमांक चार, विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करते. तर इथे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, भारतीय शिक्षण प्रणाली विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी तयार करते. आता आपण आपला पुढचा प्रश्न बघूयात. आपला दुसरा प्रश्न आहे, वर्गातील एक खोडकर बालक इतर विद्यार्थ्यांना त्रास देतो. अशा स्थितीत अध्यापकाने बालकाची समस्या किंवा अडचण जाणून घेण्यासाठी कोणत्या पद्धतीचा उपयोग करावा? आणि इथे चार पर्याय दिलेले. पर्याय क्रमांक एक, सर्वेक्षण पद्धती, दोन, वैयक्तिक अध्ययन पद्धती, तीन, प्रयोगात्मक पद्धती आणि चार, निरीक्षण किंवा पर्यवेक्षण पद्धती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, वैयक्तिक अध्ययन पद्धती. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, मौखिक मार्गदर्शन हे टिंबटिंब कमी प्रभावी असते आणि इथे चार पर्याय दिले. संकल्पना शिकविताना, पर्याय क्रमांक दोन, कौशल्य शिकविताना, पर्याय क्रमांक तीन, तथ्याचे शिक्षण देताना आणि पर्याय क्रमांक चार, वरीलपैकी कोणतेही नाही. तर इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मौखिक मार्गदर्शन हे कौशल्य शिकविताना कमी प्रभावी असते. आता आपण आपला पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, भावना भावनात्मकदृष्ट्या स्थिर किंवा संतुलित विद्यार्थी आणि इथे चार पर्याय दिलेले आहेत. इथे तुम्ही हे पर्याय व्यवस्थित वाचून घ्या, मी इथे तुम्हाला उत्तर सांगते. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, भावनात्मकदृष्ट्या स्थिर किंवा संतुलित विद्यार्थी आपल्या वर्गमित्रांसोबत सहसंबंध प्रस्थापित करतात. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, टिंबटिंब ही शिक्षकाची भूमिका आहे आणि इथे चार पर्याय दिले. पर्याय क्रमांक एक, ज्ञाना ज्ञानाचे स्थानांतरण करणे, दोन, ज्ञान देणे, तीन, कौशल्य अर्जित करण्याचे प्रशिक्षण देणे आणि पर्याय क्रमांक चार, ज्ञान निर्मिती किंवा ज्ञान संपादन करण्यास सहाय्य करणे. तर इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, ज्ञान निर्मिती किंवा ज्ञान संपादन करण्यास सहाय्य करणे ही शिक्षकाची भूमिका असावी. पुढचा प्रश्न, तुम्ही वर्गाचे अवधान किंवा लक्ष केंद्रित करू शकता कोणती पद्धत वापरून? तर इथे चार पर्याय दिले. पहिलं, मोठ्या आवाजात बोलून, दुसरं, फळ्यावर लिहून, तीन, चित्र काढून आणि चार, प्रेरणादायी परिवर्तनाद्वारे. तर इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, प-, प्रेरणादायी परिवर्तनाद्वारे तुम्ही वर्गाचे लक्ष केंद्रित करू शकता. आता आपला पुढचा प्रश्न, अनुकूल व सकारात्मक व्यवहार किंवा वर्तनासाठी विद्यार्थ्यांमध्ये खालील जीवन कौशल्ये आवश्यक आहेत. आणि इथे चार पर्याय दिलेले आहेत, हे पर्याय तुम्ही वाचून घ्या. इथे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. म्हणजे इथे हे जे तीन जीवन कौशल्य दिले आहेत, प्रभावी आंतरवैयक्तिक संप्रेषण, निर्णय घेण्याची क्षमता आणि भावना व तणावाशी सामंजस्य, हे अनुकूल व सकारात्मक वर्तन करण्यासाठी विद्यार्थ्यांमध्ये आवश्यक असतात. आता आपण आपला पुढचा प्रश्न आपला पुढचा प्रश्न आहे, जर एका विद्यार्थ्याने असा प्रश्न विचारला ज्याचे उत्तर तुमच्याकडे नाही, अशा वेळी तुम्ही काय कराल? आणि इथे चार पर्याय दिलेले. एक, विद्यार्थ्याला त्याचा प्रश्न निरर्थक आहे असे सांगाल. दोन, त्याला टाळण्याचा प्रयत्न कराल. तीन, प्रश्नाचे उत्तर शोधून दुसऱ्या दिवशी त्याला उत्तर द्याल. आणि चार, विद्यार्थ्याला अनावश्यक प्रश्न विचारल्यामुळे रागवाल. तर इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. एक चिंतनशील शिक्षक वर्गात असे वातावरण निर्माण करतो की ज्यामुळे विद्यार्थी, आणि इथे चार पर्याय दिलेले आहेत, व्याख्यान ऐकू शकतील, दोन, वर्गातील व्याख्यानातून नोट्स घेऊ शकतील, तीन, वर्गातील शिस्त कायम राहील, चार, शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये परस्पर आंतरक्रियेत प्रोत्साहन मिळेल. तर इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. आता आपण आपला पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी शैक्षणिक मानसशास्त्राचे स्वरूप कोणते? आणि चार पर्याय आहेत. एक, कला, दोन, विज्ञान, तीन, विधायक विज्ञान आणि चार, वरीलपैकी एकही नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, विधायक विज्ञान. पुढचा प्रश्न, आपला पुढचा प्रश्न आहे, शिक्षणाचा मुख्य उद्देश टिंबटिंब हा असावा. आणि इथे चार पर्याय दिलेत. आता हे पर्याय थोडेसे मोठे आहेत, तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. मी इथे उत्तर सांगते. तर या प्रश्नाचं आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विद्यार्थ्यांना व्यावहारिक जीवनासाठी सक्षम करणे. पुढचा प्रश्न बघूयात. एका विद्यार्थ्याला मार्गदर्शन करण्यासाठी एका शिक्षकाला टिंबटिंब माहीत करून घेणे आवश्यक असतो. पर्याय क्रमांक एक, विद्यार्थ्याच्या अडचणी. पर्याय क्रमांक दोन, विद्यार्थ्याचे व्यक्तिमत्व. पर्याय क्रमांक तीन, विद्यार्थ्याच्या घरचे वातावरण. आणि पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व. आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. आपला पुढचा प्रश्न आहे, शिक्षणाचा सत्तावादी स्तर हा टिंबटिंब आहे. आणि इथे चार पर्याय आहेत. शिक्षक केंद्रित, दोन, विद्यार्थी केंद्रित, तीन, मुख्याध्यापक केंद्रित आणि चार, अनुभव केंद्रित. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, शिक्षक केंद्रित. आता पुढचा प्रश्न बघूयात. चारित्र्याचा विकास टिंबटिंबमुळे होतो आणि चार पर्याय आहेत. एक, इच्छाशक्ती, दोन, वर्तन व व्यवहार, तीन, नैतिकता, चार, वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वरील सर्व.
पुढचा प्रश्न, खालीलपैकी अध्ययन अध्यापनाचा कोणता स्तर नाही? आणि इथे चार स्तर दिले. पहिला विभेदीकरण स्तर, पर्याय दोन स्मृती स्तर, पर्याय तीन चिंतनशील स्तर, पर्याय चार समजण्याचा स्तर. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक विभेदीकरण स्तर. आता आपण आपला पुढचा आणि शेवटचा प्रश्न बघूयात. एक चिंतनशील शिक्षक वर्गात असे वातावरण निर्माण करतो की ज्यामुळे विद्यार्थी, आणि इथे चार पर्याय दिले. एक, व्याख्यान ऐकू शकतील. दोन, वर्गातील व्याख्यानातून नोट्स घेऊ शकतील. तीन, वर्गातील शिस्त कायम राहील. चार, शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये परस्पर आंतरक्रियेत प्रोत्साहन मिळेल. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या इतर मित्रांपर्यंत पण नक्की शेअर करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.